नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सुभाष मी मध्ये या होतो बी फॉर्म भरला पाच हजार रुपयाचा आणि त्यांनी मला सांगितलं कि माझा दावा फिक्स आहे आणि अठरा वर्षापासून मी काम करत होतो आणि एबी फॉर्म शिवसेना पाहिजे त्यांनी त्यांच्या बंगल्यावर वाटले मी सात तासापासून तिथं उभा होतो तुला देतो देतो बाहेरचे आले आणि बाहेरच्या तिकीट दिलं आणि असं तिकीट दिलं की तिथं एक अजून एक लेडीजनी भरला होता आम्ही संचित त्यांनी आणि मीनी मुलाखत दिली होती पण त्यांचा फॉर्म चुकला म्हणून त्यांनी त्यांच्या नावाचा फॉर्म भरून आणि एकी फॉर्म घेतला म्हणजे माझा अन्याय झाला पण त्यांनी सांगितलं पाहिजे त्या भागाला आता एक लेडीज तिथं कमी आहे त्यांनी त्या लेडीजची चुकी ना माझी थोडी चुकी सांगता डायरेक्टरला बी फॉर्म दिला त्यांच्या बंगल्यावर मी सात तासापासून उभा होतो त्यांनी माझ्यावर काही लक्ष दिलं नाही आणि पाक्षातल्या लोकांनी कोणीच विचारले नाही आता मी हे शर्ट कपडे हळूहळू काढलेले शर्ट पहा पॅन्ट बी आता नंतर काढल तीन तासानंतर मी सांगल ते काय येत हे आले नाही तर पॅन्ट बी काढून ठेवल आणि मी इथंच राहणार आणि यांनी मला न्याय दिला पाहिजे आणि विचारलं सुद्धा नाही की काय घडलं आणि त्यांनी बोल बोलून बी देती नाही आणि त्यांच्या मनाने हे करता बाहेरच्या तुम्ही देता आणि मग सतरा तारखेनंतर इथं कोणी पाहिजे ना आम्ही तर इथं जिंदगीभर इथंच इथंच आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक आहे आणि त्यांनी आम्हाला न सांगता असं केलं अठरा वर्ष झाले मला इथं काम करून अठरा वर्षात मी एक बी आंदोलनला कंटिन्यू आंदोलन केले सगळं केलं पक्षाने सांगितलं सगळं काम केले आणि राजा वाजेचा वाजेच्या टाइमला एक्केचाळीस डिग्री मध्ये आम्ही इथं काम केले आणि काम करतानी एक बी मला न विचारता घेता आमचा घात केला याच्या वसंत साहेबाच्या आणि वसंत गीतेनी मला काय हे दिलं नाही आणि सात तासापासून त्याचे एड मी उभं होतो मला त्यांनी सांगितलं नाही की त्या लेडीज चुकी होती माझी थोडी चुकी होती मग त्या लेडीजचा पत्ता तिकीट तिला सांगायचं बाई तू बस आता आमचे शिवसेनिक आहे आणि त्याचं मी प्रामाणिक काम केलं आणि मी त्या कोण न प्रामाणिक असं फळ दिलं मग न्याय कोणाकडे मागायचं